अरे बापरे, काय करू आता? 211. हॅलो, मला मदत हवी आहे, इमर्जन्सी आहे. असं झालंय की मी माझ्या डेटफिक्स अकाउंटमध्ये लॉग इन करण्याचा प्रयत्न करतेय आणि ते दरवेळेला पासवर्ड चुकीचा आहे असं सांगतायत. पण मला पाठ आहे माझा पासवर्ड. काय? ही इमर्जन्सी नाही म्हणजे? डान्स शो फिनाले 7 मिनिटात सुरू होणार आहे. ही आणीबाणीची वेळ नाही तर दुसरं काय आहे? लिंग आणि योनिमार्गाद्वारे संबंध ठेवणारी जोडपी बाळ नको असेल तर कॉन्डोम, गोळ्या किंवा इतर काहीतरी वापरतात. पण कधीकधी ॲक्सिडेंट्स होऊ शकतात आणि तसं काहीच न वापरता संबंध येतो. कधी लोक रोज घ्यायची गर्भनिरोधक गोळी विसरतात किंवा कॉन्डोम एक्सपायर झालेला असतो. पण असं झालं म्हणजे आता काही खरं नाही असं नाही. प्रेग्नंट न राहण्यासाठी अजूनही एक गोष्ट करता येते. याला इमर्जन्सीची गोळी म्हणतात किंवा काही जण EC पिल म्हणतात. ती जेवढी लवकरात लवकर घेता येईल तेवढी जास्ती परिणामकारक ठरते, पण संबंधानंतरच्या किमान 5 दिवसांच्या आत ती घ्यावी लागते. एक गोष्ट लक्षात ठेवा, 70 किलोपेक्षा जास्ती वजन असणाऱ्यांमध्ये ती काम करेलच असं नाही. काही लोकांना वाटतं की EC पिल घेणं म्हणजे गर्भसमाप्ती की काय, पण तसं नाही. गर्भ निर्माणच न होऊ देण्याचं काम ही गोळी करते. ही गोळी औषधांच्या दुकानात विकत मिळते. ती फार महागही नसते. त्यासाठी ना डॉक्टरांच्या चिठ्ठीची गरज आहे ना कुणाच्या परवानगीची. कुठल्याही वयाची, लिंगभावाची किंवा जाती धर्माची व्यक्ती ही गोळी घेऊ शकते. हवं तर एखाद्या डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये जाऊनही याबद्दल माहिती घेता येईल. मात्र एक लक्षात ठेवा, लैंगिक संबंधातून होणाऱ्या कुठल्याही आजारासाठी मात्र या गोळीचा काही उपयोग नाही. म्हणून कॉन्डोमशिवाय संबंध आले तर अशा आजारांसाठीची तपासणी करून घेतलेली बरी. चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. बाय.